हे बघा, केडिया जो माणूस आहे ज्यांनी सगळ्यात पहिलं मराठी आणि मराठी संस्कृतीच्या विरोधात ट्विट केलं होतं, व्हिडिओ टाकला होता. हा केडिया कोण आहे? हा अजबपती, म्हणजे खूप मोठा पैसा, करोडपती आहे. तर हा कोणाचा माणूस आहे? हा भाजपचा माणूस आहे. या व्यक्तीने सुरुवात केली मराठी विरुद्ध अमराठी, आणि मग छोटे छोटे अकाउंटवरनं कुणीतरी व्यापारी म्हणून तिथं टाकण्यात आलं मराठीच्या विरोधात. आम्ही सातत्याने हे बोलत आहोत की महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती जो मराठीचा मान सन्मान करतो, मराठी संस्कृतीचा मान सन्मान करतो, तो आमच्यासाठी मराठी माणूस आहे. त्याला मराठी आली काय नाही आली काय, आम्ही त्याच्यात विरोध वाद कुठंच निर्माण नाही केला. पण केडियासारख्या लोकांनी हा वाद चव्हाट्यावर आणला आणि त्यानंतर भाजपने याला आग लावली. परमिशन देत असताना मराठी लोकांना आंदोलन करायला तुम्ही परमिशन देत नाही, अमराठी लोकांना परमिशन देता, आणि मग तिथं वाद मुद्दामून तिथं लावला जातोय. पाट्या कुणी लावल्या ह्याच्यात पण तुम्ही भाजपचेच कार्यकर्ते तुम्हाला सर्वांना दिसतील. त्यामुळे मला एवढंच सांगायचंय, मुंबईची जी उंची आज आहे फक्त आणि फक्त मराठी माणसांमुळे आहे आणि मराठी माणसांना साथ देणारे अमराठी पण मराठीच्या बाबतीत आणि मराठी संस्कृतीच्या बाबतीत आदर असणारे हे अमराठी परप्रांतीय जे गुजराती पण असतील, राजस्थानी असतील, नॉर्थ साऊथ कुठलेही असतील, पण हे लोक मिळून सगळ्यांनी मिळून आज मुंबईची उंची मोठी केलेली आहे. पण भाजपने बिहार इलेक्शन आणि मुंबईचं इलेक्शन हे डोळ्यासमोर ठेवून दुर्दैव असं त्यांनी तिथं वाद निर्माण केलेला आहे. आमची नाराजगी एवढीच होती की हे जे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, हे छोट्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरचे मुद्दे आहेत, हे गरिबावर जो अन्याय होतो, तिथं देशमुख परिवारावर अन्याय झाला, मुंडे परिवारावर अन्याय झाला, सूर्यवंशी परिवारावर अन्याय झाला, याचा आवाज म्हणून तिथं ज्या पद्धतीने आपल्याला लढायला पाहिजे होतं ते तिथं कुठंतरी बरेच इलेक्शन झाल्यानंतर थोडंसं लोक आणि कार्यकर्ते हे नरमले होते, पण ते आक्रमक पद्धतीने लढण्याची आज जरूरत आहे. रस्त्यावर जाऊन पोलीस प्रशासनाला सुद्धा जाब विचारण्याची जरूरत होती. ते गेल्या काही दिवसामध्ये आपल्या अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली, सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आज होत आहे, याच्यातच आम्ही संतुष्ट आहोत. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की सामान्य लोकांचा आवाज म्हणून आम्हाला लढायचं आहे आणि आज आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे आमच्यावर कितीही कारवाई केल्या तरी आम्ही ते लढत आहोत.
दादा, मुंबई अहमदाबाद अ, रोडवरचा एक विषय आहे. एक व्हिडिओ पोस्ट केलेत काही गुजराती लोकांनी, तिथले जे हॉटेल.
माध्यमातून जो काही फेरबदल तिथं झालेले आहेत, शशिकांत शिंदे साहेब हे प्रत्येक सेलची आणि विभागाची चर्चा आता तिथं करत आहेत. काल आठ विभागाची चर्चा तिथं झाली, त्यांच्याबरोबर चर्चा करून उद्या जाऊन आपल्याला काय करायचं, कसं करायचं, आक्रमक पद्धतीने रस्त्यावर उतरायचे अशी भूमिका सगळ्यांनी तिथं मांडली. ती अध्यक्ष महोदयाने तिथं मान्य केली. मी तिथं सरचिटणीस म्हणून उपस्थित होतो. त्यामुळे येत्या काळामध्ये काही चांगले पदाधिकारी आहेत, खूप सुंदर असं काम करतायत, त्यांना तसंच ठेवून आपण त्यांना अजून ताकद देणार आहोत आणि काही लोकांना संधी द्यायची जरूरत पडेल, एक दोन महिना त्यांना संधी तिथं दिली जाईल आणि नंतर जर वाटलं की बदल करावा लागेल तर तिथं बदल हा केला जाईल. आणि काही लोकांच्या काही नियुक्त्या करायच्या बाकी आहेत, तिथं सेल नाहीतर ते विभाग आहेत तिथं वेकेन्सी आहे ती सुद्धा येत्या काळामध्ये भरली जाईल. त्यामुळे आदरणीय पवार साहेब सुप्रियाताई, जयंत पाटील साहेब, आव्हाड साहेब, देशमुख साहेब हे सर्व नेते व सर्व महाराष्ट्राची कार्यकारिणी यांनी जो निर्णय तिथं घेतलेला आहे शशिकांत शिंदे साहेबांना अध्यक्ष बनवायचा, तो योग्यच आहे. सगळ्यांचं मार्गदर्शन त्यांना आहे, आम्हाला सुद्धा आहे. त्यामुळे या संघटनेच्या माध्यमातून आक्रमक बनून लोकांच्या हिताचे प्रश्न सातत्याने आम्ही सर्वजण मांडत राहू.
दादा,
आता तुम्ही आहे काय काय बदल अपेक्षित आहेत? युवक अध्यक्षाची वयोमर्यादा काही निश्चित होणार आहे?
तर बघा, तुमच्या विषयाकडे आधी येण्यापूर्वी आपण जर बघितलं तर काल तुम्ही सर्वांनी एक बातमी वाचली असेल की विधान परिषदेमध्ये जिथं कोकाटे साहेब जे मंत्री आहेत ते रम्मी का पत्ते खेळताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, दूध व्यवसायाचे प्रश्न तिथं मांडत असताना हे मात्र तिकडं व्यस्त होते. ही गोष्ट घटना व्हिडिओच्या माध्यमातून आमच्याकडे पेनड्राईव्हवर तिथं आली. विधिमंडळामध्ये बसणाऱ्याच एका आमदारांनी तो व्हिडिओ काढला का गॅलरीमध्ये बसणाऱ्या व्यक्तीने काढला हे मला सुद्धा माहीत नाही, पण मला असं कळतंय की जलद गतीने इन्व्हेस्टिगेशन ही तिथे असणारे सभापती करत आहेत. म्हणजे संतोष देशमुख न्यायासाठी त्या ठिकाणी म्हणजे त्यांचा परिवार वाट बघतोय, त्याच्याचबरोबर ज्ञानेश्वरी मुंडे ही वाट बघत आहे, सूर्यवंशी परिवार हे वाट बघत आहे. सरकारकडनं आणि पोलीस प्रशासनाकडनं तिथे कुठेही ॲक्शन घेतली जात नाही. पण एका व्यक्तीने, तो सत्तेतला आहे का गॅलरीमध्ये बसणारा व्यक्ती आहे, चार कोटी शेतकऱ्यांचा विचार करून तो व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचवला आणि आमच्या या मराठी मीडियाच्या मदतीने तो लोकांपर्यंत, करोडो लोकांपर्यंत गेला. जो रोष या सरकारच्या विरोधात, जे काय आश्वासनं सरकारने दिली होती कर्जमाफीपासून भावांतर योजनेपर्यंत आणि बऱ्याच काय गोष्टींपर्यंत, त्याच्यावर या सरकारने कुठलाही निर्णय न घेतल्यामुळे आणि मंत्री पदावर असताना खेळ खेळतात, पत्ते खेळतात, हा रोष लोकांचा त्या ठिकाणी होता. त्यामुळे जो कोणी व्यक्ती इन्व्हेस्टिगेशनमध्ये सापडेल, मला असं वाटतं आम्ही तर त्या व्यक्तीचा सत्कार करूच, पण चार कोटी लोक या महाराष्ट्रातले त्या व्यक्तीचा सत्कार त्या ठिकाणी करतील असाही विश्वास माझ्यासारख्याला त्या वाटतो. आणि ही जलद गतीने विधान परिषदेमध्ये सभापतींच्या माध्यमातून जी काय त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन होते याच्या मागे राजकारण काय असेल याचा अंदाज तुम्हा सर्वांना आहे. माझं एकच मत आहे, तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करा, जलद गतीने करा, पण अनेक प्रलंबित विषय, अनेक आश्वासनं गरिबाच्या वतीने आम्हाला विरोधी पक्षातल्या आमदारांना तुम्ही दिली होती, त्याच्याबद्दल सुद्धा काय झालं असा प्रश्न येत्या काळामध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी विसरणार विचारणार आहोत.
तुम्हाला कोणी व्हिडिओ दिला? सोर्स?
सत्ताधारी आमदार आहे आम्ही.
आमच्याकडे एक पेनड्राईव्हच्या मदतीने तो व्हिडिओ आला आणि तो आम्ही मोबाईलवर घेऊन तो आम्ही सोशल मीडियावर टाकला. आता तो कुठून कसा आला हे आपल्याला बघावं लागेल, पण इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. पण जो कोणी असेल, सत्ताधारी आमदार असो नाही तर गॅलरीत बसलेला जो व्यक्ती असो, ज्याचं नाव पुढे येईल, जे इन्व्हेस्टिगेशनमध्ये नाव येईल, मी एक सांगतो, त्या व्यक्तीचा सत्कारच केला गेला पाहिजे. तिथं उपस्थित असणारा मंत्री महोदय गेम खेळतो, शेतकरी मरतोय, आत्महत्या करतोय आणि मंत्री त्या ठिकाणी जर तिथे खेळ खेळत असेल आणि हा विषय जर लोकांसमोर जो कोणी व्यक्तीने आणला त्याचं नाव पुढे येईल, त्याचा सत्कार चार कोटी शेतकरी आणि त्यांची मुलं आणि मुली आणि त्यांचा नातेवाईक करतील असा विश्वास त्या ठिकाणी आम्हा सगळ्यांना वाटतो.
चांगलंच काम केलं त्याने, उलट चांगलं काम केलं.
इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, बाकी सगळे एस आय टी शांत बसलेत, इन्व्हेस्टिगेशन बाजूला पडलेले आहेत, पण ह्या बाबतीतलं इन्व्हेस्टिगेशन लय जोरात सुरू आहे. कडक कपडे घालून तिथे असणारे नेते, सभापती आणि सगळे लोक इन्व्हेस्टिगेशन करतात. जरा रिपोर्ट येऊ द्या, मग बघू याच्या बाबतीत काय करायचं.
जंगली दादा, जंगली रमी खेळताना मला बँक खाते जे आहे ते जोडावं लागतं, इतर गोष्टीच्या सगळ्या प्रोसिजर करावं लागतात असं कोकाटे यांनी म्हटलं, मी ती कुठली प्रोसिजर केली नव्हती.
आता बरंच काय त्यांना माहिती आहे. जंगली रंबी खेळायचं असेल म्हणजे तुम्हाला तुमच्या विभागाबद्दल एखादा प्रश्न केला त्याचं उत्तर तुम्हाला माहित नाही, पण जंगली रंबीच्या बाबतीत तुम्हाला प्रश्न केला, तुम्हाला हे माहिती आहे की त्याला अकाउंट जोडावं लागतं, त्याला असं खेळावं लागतं. म्हणजे वा, गजबच कारभार या सरकारचा, या मंत्र्याचा. म्हणजे आम्ही जेव्हा शेतकऱ्याचे मुद्दे मांडतो, हे होणार नाही, हे होऊच शकत नाही, उत्तर देताना थातुरमातुर उत्तर देता, मग जंगली रम्मीच्या बाबतीत बोलत असताना फार स्पष्टपणे तुम्ही बोलता. हे सगळं लोकांना आता कळालेलं आहे. त्यामुळे तुम्ही फक्त उत्तरं देत राहावा, पण पद मात्र मोकळं लवकरात लवकर करावा अशी विनंती, विनंती नाही, आम्ही लोकांच्या वतीने रोष हा तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
माझे प्रश्न राहिला ना, मग माझे प्रश्न.
दादा एक.
हे बघा, नेत्याचं काय करायचं, मंत्र्याचं काय करायचं, ह्या नेत्याचा तिथं असणाऱ्या पक्षप्रमुखाचा विषय आहे. आमचं एवढंच मत आहे की त्या खात्यामध्ये एक जबाबदार व्यक्ती असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत काय करता हे तुमचा विषय असला तरी जे कोकाटे आज आमच्या शेतकऱ्याबद्दल खालच्या लेवलला जाऊन बोलतात, शेतकऱ्याला भिकारी म्हणतात, सरकारला भिकारी म्हणतात, अशा व्यक्तीला आणि जे जबाबदार पदावर